मित्रांनो, तुमचं अजून एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी येथे. आज सोमवारनिमित्त श्री Shreeram Mandir kargani येथे आपण आलेलो आहोत. पुरातन तसेच स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असे हे एक मंदिर आहे. अत्यंत प्राचीन असे हे मंदिर आहे. दक्षिण भारतामध्ये शंकराची प्रत्यक्ष आत्मलिंगे असलेले तीनच तीर्थक्षेत्र आहेत. त्यापैकी एक म्हणजे कर्नाटकातील गोकर्ण महाबळेश्वर, दुसरे चेन्नईमधील रामेश्वर आणि तिसरं महाराष्ट्रातील लक्ष्मेश्वर किंवा श्रीराम देवस्थान श्री क्षेत्र करगणी. श्री प्रभू रामचंद्राच्या वनवास कालावधीत या ठिकाणी आले असता रामांच्या पूजेसाठी लक्ष्मण समिधा जमा करण्यासाठी जंगलात फिरता असता लक्ष्मणाला आकाशातून एक धारदार शस्त्र खाली येताना दिसले. ते त्यांनी हातामध्ये घेतले. त्या शस्त्राने शेजारी असलेल्या वेळूच्या बेटावर मारले, पण बेटामध्ये बसलेली अज्ञात व्यक्ती मारली गेली. लक्ष्मणास त्याचे दुःख वाटू लागले. तेव्हा तेथे भगवान शंकर प्रगट झाले. त्यांनी लक्ष्मणाची समजूत काढली की हा तपस्वी नसून दुष्ट राक्षस होता. शूर्पणखा राक्षनी राक्षसनीचा मुलगा आणि रावणाचा भाचा होता. हे अस्त्र त्याच्या हाती लागू नये यासाठी हा योग आम्हीच घडवून आणलेला आहे, असे लक्ष्मणाला भगवान शंकराने सांगितले व त्याचवेळी तेथे आत्मलिंग प्रगट केले. तेच हे लक्ष्मेश्वर असा उल्लेख रामायण या ग्रंथामध्ये सापडतो. लक्ष्मणास मिळालेल्या शस्त्राचे नाव कालखडग असे होते. त्यावरून गावाला खडगणी असे नाव पडले. परंतु कालांतराने अपभ्रंश होऊन या गावचे नाव करगणी असे प्रचलित झाले आहे, अशी आख्यायिका पूर्वीपासून चालत आलेली आहे. बघा, अशी सुसज्ज आणि अत्यंत देखणी अशी श्रीरामाची मूर्ती आपणास पाहावयास मिळते. तसेच या मंदिराची काही वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे करगणी गावची यात्रा महाराष्ट्रातील सर्वात मोठी खिलार जनावरांची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. ही यात्रा महाशिवरात्री दिवशी असते. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे चैत्र महिन्यात श्रीरामजन्मोत्सव मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. यानिमित्त करगणी गावामध्ये भव्य कुस्त्यांचे मैदान आयोजित केले जाते. तसेच मनोरंजा मनोरंजनाचे कार्यक्रमही आयोजित केले जातात. तिसरं म्हणजे मकर संक्रांतीच्या कार्यक्रमास संपूर्ण जिल्ह्यातून महिला भगिनी वौसा घेऊन मंदिरास भेट देतात. आणि चौथं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आठ दिवस श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तसेच दररोज अन्नदान भव्य दिव्य स्वरूपात चालू असते. असं हे एकूणच करगणीचं श्रीराम मंदिर आहे. मित्रांनो, सांगा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला. जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.